मित्रांनो, आज आपण माहिती घेऊया शेअर मार्केट स्कॅमविषयी. या स्कॅममध्ये आपल्याला व्हॉट्सअॅप किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलं जातं. त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात परतावा मिळेल अशा प्रकारचं लालच दाखवलं जातं आणि आपल्याला एक अनधिकृत ॲप डाउनलोड करायला सांगितलं जातं. त्या ॲपमध्ये आपल्याला पैसे पाठवण्यासाठी इन्सिस्ट केलं जातं. त्या ठिकाणी आपण पैसे पाठवतो, त्याच्यावरती आपल्याला प्रॉफिट देखील दिसतो आणि अशा प्रकारे पैसे आपल्याला ते पाठवायला सांगतात. मोठ्या प्रमाणात परतावा आपल्याला मिळत जातो असं आपल्याला वाटतं, परंतु हा जो परतावा जो असतो तो फक्त ॲपमध्येच असतो, तो कधीही आपल्या बँकला येत नाही आणि कालांतराने आपल्याला समजतं की आपल्यासोबत फसवणूक झालेली आहे. ज्यावेळेस आपण ती रक्कम काढण्यासाठी जातो त्यावेळेस आपल्याला परत इन्कम टॅक्सच्या नावाखाली परत अजून रक्कम मागितली जाते आणि काही व्यक्तींनी ती रक्कम देखील पाठवलेली आहे आणि अशा प्रकारे त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे. अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी आपण अशा कुठल्याही अनधिकृत किंवा बोगस व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये आपण जॉईन झालं नाही पाहिजे. टेलिग्राम ग्रुपमध्ये कुठल्याही प्रकारचं अननोन ॲप आपण डाउनलोड केलं नाही पाहिजे. जे अधिकृत ॲप आहेत, ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहेत, त्याच्यावरतीच आपण शेअर मार्केटचं ट्रेडिंग करायला पाहिजे. आणि जो गॅरंटीने आपल्याला परतावा देण्याचं वचन देतो तो व्यक्ती 100% फसवणूक करतोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.